मागच्या वर्षी चांगलं पीक आलं होतं, पण ऐनवेळी ते गारपिटीनं आणि पाण्यानं वाखा करून टाकला. मागच्या दोन वर्षापासून असंच चालू आहे. आता ते नुकसान भरपाईचे पैसे आले म्हणते, सात आठ हजार तरी भेटायला पाहिजे. ते आले का तुमचे मागचेही देऊन देतो आणि उद्या पेरणी करायची आहे तेही करून टाकतो. तर त्याच्यासाठी परतवाड्याला जायचं होतं. जमन काय मग शंभर दोनशे रुपये?
सध्या तर कठीण आहे लेका. दोन एक दिवसात घेऊन जाईन.
पाय ना आज जमले तर.
दोन एक दिवसात देतो ना तुले.
ठीक आहे, येतो मग. काय बरं आहे?
ठीक आहे.
आई झाली काय वा अशी दोरी?
हो, झालीच आहे.
भेटले का पैसे?
एक दोन दिवसात देतो म्हणे तो.
तवाच द्या ना मग.
उद्या पेरणी करायची आहे ना, आणि घरात पैसा नाही.
त्या इजाजवळ नाही पाहिले काय?
त्याच्या आधीच तर पैसे आहे आपल्यावर.
तुला तर पहिलेच म्हटलं शिकून घे, नाही कास्तकारी करायचे. आता घ्या कास्तकारी आणि शंभर दोनशे रुपयासाठी भीक मागा. बदमाश आहे लेखच्या मायले
कुठं गेला ह्या?
मसनात.
विजुदा, ओ विजुदा,
हॅलो, बोला.
अं, गाडी भेटेन काय आजच्या दिवस?
हम्म, नाही रे, मी आज लग्नाला चाललो चांदूर बाजारला.
हो काय?
काय होतं?
काही नाही, परतवाड्याला जायचं होतं.
काय रे?
ते नुकसान भरपाईचे पैसे आले म्हणते.
बरं, मग पाहिजो बरं आले काय तर.
ठीक आहे ना, दोन अक्षे रुपये भेटन काय मग?
दोन अक्षे रुपये.
ज्ञानेश्वर होय काय? आधीचेच तर चार हजार आहे त्याच्यावर. उठसूट काय लोकायले पैसेच वाटा लागते काय? उठले का चालले पैसे मागाले.
बरं ठीक आहे मग, राहू द्या.
आधीचेच तर चार हजार आहे त्याच्यावर.
शंभर दोनशे रुपयासाठी भीक मागा.
मॅडम, याच्यात पाहिजा बरं किती आले तर?
नाव सांगा.
Dnyaneshwar Maruti Pawar.
सत्तावीस रुपये आले तुमचे.
किती?
सत्तावीस रुपये.
सत्तावीस कसे येईन मॅडम?
मग काय मी गंमत करून राहिली काय? सत्तावीस रुपये आले तुमचे.
नाही, पण हे आज आलेच तर शंभर रुपये लागते, बरोबर पाय ना.
घ्या तुम्हीच पहा. Dnyaneshwar Maruti Pawar, सत्तावीस रुपये. वरून जेवढे येईन तेवढेच देणार आहे ना?